श्रीमद भागवत महापुराण स्कंद तिसरा अध्याय चौथा उद्धवाचा निरोप घेऊन विदुरांचे मैत्रीय ऋषीकडे प्रयाण उद्धव म्हणाला नंतर ब्राह्मणाची परवानगी घेऊन यादवांनी भोजन केले आणि मग वारुणी नावाचे मध्य ते प्याले त्यामुळे त्यांचा विवेक नष्ट झाला आणि लागत बोलून ते एकमेकांच्या मर्मावर आघात करू लागले मदिरेच्या नशेने त्यांची बुद्धी बिघडली आणि ज्याप्रमाणे वेळू एकमेकांवर घासल्याने त्यांना आग लागते त्याप्रमाणे सूर्यास्तापर्यंत ती मारामारी करू लागली आपल्या मायेचा तो परिणाम पाहून भगवंत सरस्वती नदीच्या पाण्याने आचमन करून एका झाडाखाली बसले शरणांगताचे दुःख दूर करणाऱ्या भगवंतांनी आपल्या कुलाचा संहार करावा असे ठरवले होते म्हणून त्यांनी मला बद्रिकाश्रमास श्रमास जावयास सांगितले विधुरा त्यांच्या या म्हणण्याचा आश्रय जरी मला समजला होता तरीसुद्धा स्वामीचरणांचा वियोग सहन न होऊ शकल्याने मी त्यांच्या पाठोपाठ प्रभा क्षेत्राला गेलो तेथे ते मी पाहिले की जे सर्वांचे आश्रयस्थान आहे परंतु ज्यांना कोणत्याही आश्रय नाही ते माझे प्रियतम परम परमसुंदर प्रभू सरस्वती नदीच्या तीरावर एकटेच बसले आहेत दिव्य अत्यंत विशुद्ध सत्वमय असे सुंदर श्याम शरीर शांत भाव असलेले तेजस्वी डोळे चार हात आणि रेशमी पितांबर हे पाहून मी त्यांना ओळखले ते एका छोट्याशा पिंपळाला टिकून डाव्या मांडीवर उजवी चरणकमळ ठेवून बसले होते खाण्यापिण्याचा त्याग करून देखील ते अतिशय सुंदर दिसत होते त्याचवेळी व्यासांचे प्रिय मित्र परम सिद्ध पुरुष मैत्रीय ऋषी आनंदाने विहार करीत योगायोगाने तिथे येऊन पोचले मुनी भगवंताचे प्रेमी भक्त आहेत आनंद आणि भक्तिभावामुळे ते सदैव विनम्र असतात त्यांच्या देखतच प्रेम आणि सुहास्य वदनाने माझ्याकडे पाहून मला आनंदित करी श्रीहरी म्हणाले श्री, श्री भगवान म्हणाले मी तुझे मनोगत जाणतो म्हणूनच दुसऱ्या कोणालाही अत्यंत दुर्लभ असलेले असे साधन मी तुला सांगतो उद्धवा मागील जन्मी तो वसू होतास विश्वाची रचना करणाऱ्या प्रजापती आणि वसू यांनी केलेल्या यज्ञात माझ्या प्राप्तीच्या इच्छेनेच तू माझी आराधना केली होतीस हे उद्धवा या जगात तुझा हा शेवट शिवड, जन्म शेवटचाच आहे कारण या जन्मात तू माझा अनुग्रह हो, प्राप्त करून घेतला आहेस या मृत्यलोक सोडून मी आता माझ्या धामाकडे जाऊ इच्छितो तुझ्या अनन्य भक्तीमुळेच यामुळे अशा एकांतात तुला माझे दर्शन झाले ही मोठी भाग्याची गोष्ट आहे पूर्वी पाद्यकल्पाच्या प्रारंभी मी आपल्या नाभी कमलावर बसलेल्या ब्रह्मदेवाला माझा महिमा प्रगट करणाऱ्या ज्या श्रेष्ठ ज्ञानाचा उपदेश केला होता आणि ज्याला विवेकी लोक भागवत म्हणतात तेच ज्ञान मी तुला देतो विधुरा माझ्यावर प्रत्येक क्षणी त्या परमपुरुषाच्या कृपेचा वर्षाव होत होता जेव्हा ते असे आदरपूर्वक म्हणाले तेव्हा स्नेहभावाने माझे अंग रोमांचित झाले वाणी सदगदित झाली आणि डोळ्यातून अश्रुधारा वाहू लागल्या मी हात जुळून त्यांना म्हणालो स्वामी आपल्या चरण कमलाची सेवा करणाऱ्या पुरुषांना या जगात अर्थधर्म मोक्ष या चारापैकी काहीच दुर्लभ नाही तथापि हे प्रभू मला त्यापैकी कशाचीच इच्छा नाही मी तर केवळ आपल्या चरण कमलाच्या सेवेसाठीच आसुसलेला आहे हे प्रभू आपण निष्पृश्य असूनही कर्म करता अजन्मा असून जन्म घेता स्वत कालरूप असूनही शत्रूच्या भीतीने पळून जाऊन द्वारकेच्या किल्ल्यात लपून बसता आणि राम असूनही सोळा हजार स्त्रियासमवेत रममान होता हे असे विचित्र चरित्र पाहून विद्वानांची बुद्धीसुद्धा संभ्रमात पडते देवा आपल्याला आपल्या स्वरूपाचे ज्ञान सर्वथैव अबाधित आहे अखंड आहे असे असूनही सल्ला घेण्यासाठी मला बोलावून बुड्या भाबड्या मनुष्याप्रमाणे आपण लक्षपूर्वक मला प्रश्न विचारता प्रभो आपली ती लीला माझ्या मनाला संभ्रमित करते अहो स्वामी आपला स्वामी स्वरूपाचे रहस्य प्रगट करणारे जे श्रेष्ठ आणि समग्र ज्ञान आपण ब्रह्मदेवाला सांगितले ते समजवण्यास मी योग्य असेन तर मला सांगावे त्यायोगे मी या संसार दुःखातून सहज प्राप्त होईल माझ्या हृदयातील भाव याप्रमाणे मी जेव्हा निवेदन केला तेव्हा परमपुरुष कमलनयन भगवान श्रीकृष्णांनी मला आपला परमस्थितीचा उपदेश केला अशा प्रकारे पूज्यपाद गुरु श्रीकृष्णाकडून आत्मतत्व समजून घेण्याचे साधन ऐकून आणि प्रभूच्या चरणांना वंदनं करून तसेच त्यांना प्रदक्षा घालवणं मी येथे आलो आहे यावेळी त्यांच्या विहरहाणे विरहाने माझे चित्त अत्यंत व्याकुळ झाले आहे विदुरा त्यांचे दर्शन झाल्याने सुरुवातीला मला आनंद झाला होता परंतु आता त्याच्या विहरा विरहाने माझ्या हृदयात कष्ट होत आहेत मी आता त्यांना प्रिय असलेल्या बद्रिकाश्रम क्षेत्राला जातो तिथे भगवान श्री नारायण देव आणि नर हे दोन ऋषी लोकांवर कृपा करण्यासाठी दीर्घकालीन सौम्य परंतु कठीण तपश्चर्या करीत आहेत श्री शुक म्हणाले उद्धवाच्या तोंडून आपल्या प्रिय बंधूच्या विन्यासाचा असा असाय वृत्तांत ऐकल्यानंतर परमज्ञानी आणि जो शोक उत्पन्न झाला तो त्याने ज्ञानाने शांत केला भगवान श्रीकृष्णाच्या परिवारातील प्रमुख महाभागवत उद्धव जेव्हा बद्रिकाश्रमाकडे जाण्यास निघाला तेव्हा कुरुश्रेष्ठ विदुराने मोठ्या श्रद्धेने त्याला विचारले विदुर म्हणाला उद्धवा योगेश्वर भगवान श्रीकृष्णांनी आपल्या स्वरूपाचे गूढरहस्य प्रगट करणारे जे परमज्ञान आपल्याला दिले होते ते आपण आम्हालाही ऐकावावे कारण आपल्या सेवकाचे कार्य करण्यासाठीच भगवंताचे सेवक विहार करीत असतात उद्धव म्हणाला हे तत्त्वज्ञान ऐकण्यासाठी तू मुनीवर मैत्रियांची सेवा केली पाहिजेस हा मृत्यूलोक सोडताना स्वतः भगवंतांनीच तुला उपदेश करण्यासाठी त्यांना आज्ञा केली होती श्री शुकदेव म्हणाले वेदुराबरोबरच्या संभाषणात भगवान श्रीकृष्णाच्या लिलांच्या त्या कथामृतामुळे उद्धवाचे भगवंताशी वियोगाचे दुःख कमी झाले यमुनेच्या तीरावरील त्यांची ती, ती रात्र त्याला एका क्षणासारखी वाटली प्राप्तकाल होताच तो तिथून निघून गेला राजा परीक्षिताने विचारले भगवान विष्णुकुल आणि भोज्य वंशातील सर्व महारथी आणि सेनापतीचीही सेनापती नष्ट झाले होते एवढेच काय त्रिलोकीनाथ श्रीहरींनीही आपले ते रूप तिरोहित केले होते असे असता सर्वांचे प्रमुख उद्धव कसे वाचले श्री शुकदेव म्हणाले ज्यांनी केलेली इच्छा कधी व्यर्थ होत नाही त्या श्रीहरींनी ब्राह्मणाच्या शापरूपी काळाचा बहाना करून आपल्या कुळाचा संहार केला आणि आपला अवतार समाप्त करताना असा विचार केला आता या लोकातून मी निघून गेल्यानंतर अत्यंत संयमशील असा उद्धवच मी सांगितलेले ग्रहण करण्यास योग्य अधिकारी आहे आत्मज्ञाने उद्धव माझ्यापेक्षा अणुमात्रसुद्धा कनिष्ठ नाही तो विषयामुळे कधी विचलित झाला नाही म्हणून माझ्या ज्ञानाचे लोकांना शिक्षण देण्यासाठी त्याने इथेच राहावे वेदाचे मूळ कारण असणाऱ्या जगद्गुरु श्रीकृष्णांची अशी आज्ञा झाल्यावर उद्धव बद्रिकाश्रमात जाऊन समाधी योगाने श्रीहरीची आराधना करू लागला कुरुक्षेत्र परिषिता परमात्मा श्रीकृष्णाने लिलेनेच आपला विग्रह प्रगट केला होता आणि लिलेनेच तो दृश्य केला त्याचे ते अंतज्ञान पावण्यासुद्धा धैर्यवान पुरुषांचा उत्साह वाढवणारे आणि दुसऱ्या पशुतुल्य अशा अधीर पुरुषांना अत्यंत असहाय्य होते परम भगवत उद्धवाच्या तोंडून भगवंताचे प्रशंसनीय कर्म आणि अशा प्रकारे त्यांचे अंतधान होणे ऐकून तसेच भगवंतांनी परमधामाला जाताना आपली आठवण काढली हे विदुराने ऐकल्यानंतर तो प्रेमविहल होऊन अश्रू ढाळू लागला यानंतर भरतश्रेष्ठ सिद्ध विदूर यमुना तटावरून काही दिवसांनी गंगेच्या किनाऱ्यावर पोचला श्री मैत्रीय ऋषी तिथेच राहत होते कृष्ण भगवान की जय भक्तांना व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा शेअर करा सबस्क्राईब करा तसेच बाजूला असलेल्या बेलवर क्लिक करा म्हणजे याच्या पुढील सर्व व्हिडिओ तुम्हाला सर्वात आधी मिळत जातील जय श्री कृष्ण